वर्धा लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार अमर काळे यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना उत्तम आरोग्य सेवा सोबतच उत्तम आहार मिळावा म्हणून राष्ट्रवादी शहर काँग्रेस शरद पवार गटच्या वतीने ग्रामीण रुग्णालय चांदूर रेल्वे येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष गणेश राय, तालुकाध्यक्ष विनोद काळमेघ, अमोलभाऊ दुधाट, शहराध्यक्ष पांडुरंग डोंगरे, माजी नगरसेवक अनिल आठवले, परसराम आगासे, डॉक्टर सतीश देशमुख, अतुल मेटे, राजू वडदकर, पवन अहिर आदी कार्यकर्ते हजर होते. तर ग्रामीण रुग्णालय येथील वैद्यकीय अधीक्षक नम्रता सोनवणे लाकोडे मॅडम यांच्या हाताने सुद्धा रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.